नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडी आणि महायुतीत लोकसभेच्या जागावरून मोठा भाऊ बनण्यासाठी लागली स्पर्धा. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाविकास आघाडी आणि महायुतीत शिवसेनेच्या दोन्ही गटांना जितक्या जागांसाठी आग्रह धरला आहे त्यावरून दोन्ही गटांना मोठा भाऊ होण्याची इच्छा असल्याचे स्पष्ट झाले आहे. संजय राऊत यांनी महाविकास आघाडीमध्ये तेवीस जागा मागितल्यानंतर शिंदे गटाने महायुतीमध्ये बावीस जागांची मागणी केली आहे. काल शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने संजय राऊत यांनी तेवीस जागा मागितल्यानंतर आज शिवसेना शिंदे गटाने खासदार प्रतापराव जाधव यांनी परंपरेप्रमाणे बावीस जागांची मागणी केली आहे. दोन दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने तेवीस तर भाजपने पंचवीस जागा लढल्या होत्या. त्यापैकी शिवसेनेचे अठरा खासदार जिंकले होते. त्यातील तेरा खासदार शिंदे गटाकडे आहे तर पाच खासदार ठाकरे गटाकडे गेले आहेत. आता राष्ट्रवादीत अजित पवार गट महायुतीत गेल्याने जागांचा पेच आणखीन वाढला आहे. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काल शरद पवार यांची भेट घेतली घेतल्याचे म्हटले जात आहे. महाविकास आघाडीने महायुतीत लोकसभेच्या जागावरून धुसफूस सुरू झाली आहे. युती आणि आघाडीमध्ये पहिल्यांदा तीन तीन पक्ष आल्याने लोकसभेच्या जागावरून तिढा निर्माण होऊ शकतो. त्यातच आता आठवले यांची रिपाई दोन जागा मागितल्या आहे. तसेच प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांचे समाधान करावे लागणार आहे. तर मंडळी, याविषयीची आपली काय प्रतिक्रिया हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.